बरं वाटत नाही. त्याची आई वारल्या, मला ऑपरेशनाला याला संग होते मी. हिंमत नाही होत बोलायची.
सगळ्या दुःख सुखाच्या प्रसंगात तुम्ही सोबत होता.
सुखात सोबत आहे ना, आतापर्यंत सोबत आहे. इतकी आवड आहे आम्हाला त्याच्या गीताची, लय आवड आहे. सांगतात जाता आम्हाला नाही ना, मला नाही गाता येत, पण आम्हाला लय आवड आहे.
तुम्हाला काही गाणे गाता येतात का?
आम्ही रात्रंदिवस पाहत राहतो त्याची. इतकं आवड आहे लगे, इतकं शांत वाटतं आम्हाला आणि इतकं दुःखातून निघाले ते भरपूर.
माहेरात नव्हती आई ग, माहेरात नव्हती आई, माहेरात नव्हती आई ना आठवणी या त्या लई ग, आठवणी या त्या लई ना. आला दिवाळीचा सण न मला माहेराला जाणं ग, मला माहेराला जाणं. वडिलाची जागा सुनी ग, वडिलाची जागा सुनी, वडिलाची जागा सुनी ना आठवणी माझ्या मनी ग, आठवणी माझ्या मनी. आला दिवाळीचा सण न मला माहेराला जाणं ग, मला माहेराला जाणं.
मी त्यांना म्हणजे प्रसिद्धीच्या झोतात आणलं, तर तुम्ही हे एकूण काम कसं करता त्यांचं व्हिडिओ बनवणं?
त्यांच्या स्वतःच्या जीवनाच्या आधारावरती त्यांनी जे काही चटके भोगले जीवन जगताना, तर तेच ते कुठंतरी उमटून पडलेले गीत होते त्यांचे.
आता तुमचं डेलीचं काम म्हणजे किती दिवसाला व्हिडिओ अपलोड करता, ते एडिट कसं करता आणि ते म्हणजे त्याबद्दल सांगा थोडंसं टेक्निक.
हां सर, ही थोडीशी तारेवरची कसरत असल्यासारखंच आहे सध्याची तरी परिस्थिती. कारण सगळे म्हणजे काही मेडिकलचं काम, माझ्या प्रोफेशनचं काम, हे सगळ्या गोष्टी करत असताना आईचं गीत टाकावं लागतं.
बालपणामध्ये दिले शिक्षण तिलाच म्हणते आई ग, तिलाच म्हणते आई. बालपणामध्ये दिले शिक्षण तिलाच म्हणते आई ग, तिलाच म्हणते आई. भगवा फडकून छान राखली आठवण ठेवा काही, भगवा फडकून छान राखली आठवण ठेवा काही. जगात महिला होऊन गेली पहा तिची पुण्याई ग, पहा तिची पुण्याई. भारतामंदी नाव गाजलं एक जिजाऊ आई, भारतामंदी नाव गाजलं एक जिजाऊ आई. ज्योतिबाना शिक्षण आणले हातात लेखन पाटी, ह्या पाटीच्या जोरावरती सांगे ज्ञानाच्या गोठी. बाबासाहेबांना अभ्यास केले हातात पुस्तक पेन, बाबासाहेबांना अभ्यास केले हातात पुस्तक पेन, ह्या पेनाच्या जोरावरती लिहिलंय संविधान, ह्या पेनाच्या जोरावरती लिहिलंय संविधान.
चला मुलांना उशीर नको रे शाळा शिक्षणाला, चला मुलींना उशीर नको ग शाळा शिक्षणाला. काय सांगू बाई अडाणी समजाला, काय सांगू बाई अडाणी समजाला.